मुगडेवाडी तालुका पन्हाळा येथील रेणुकाई महिला दूध संस्थेच्या वतीने वर्षभरात सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक सभासदांना रोख रकमेसह भेटवस्तूंचे नुकतेच वाटप केले. सन दोन हजार एकवीस बावीस वर्षभरात सर्वाधिक म्हैस दूध पुरवठा करणारे उत्पादक माया लक्ष्मण मुगडे, शीतल विजय मुगडे व भागुबाई ज्ञानदेव देवाळकर, तर दोन हजार बावीस तेवीस सालातील म्हैस दूध उत्पादक भागुबाई ज्ञानदेव देवाळकर, माया लक्ष्मण मुगडे, बाळाबाई तातोबा मुगडे, तर गाय दूध उत्पादक शीतल विजय मुगडे व इंदुबाई आनंदा डकरे यांना रोख रक्कम व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर किसरूळ येथील ज्योतिर्लिंग सेवा संस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल विठ्ठल शंकर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक शामराव वाळवेकर, सचिव शिवाजी चौगले, किरण डकरे, लक्ष्मण मुगडे, नाना मुगडे, केरबा मुगडे आदी उपस्थित होते.